मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मंडळी, मी आहे मनीषा आणि आज आपण बनवणार आहोत खास दिवाळी स्पेशल पुरी, म्हणजेच फुगलेली, तोंडात विरघळणारी तशीच स्वादिष्ट पुरणपोळी. दिवाळीत आपल्या घरात गोडाचा सुवास पसरतो आणि त्या गोडाचा स्वाद खरंच कारण म्हणजेच ही पारंपरिक पुरणपोळी. कारण म्हणतात ना, गोड बोलणं आणि गोड खाणं हाच दिवाळीचा खरं आनंद असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपी पण खास ट्रिक, ज्यामुळे तुमची पुरणपोळी होईल परफेक्ट फुगलेली आणि अगदी हॉटेलसारखी मऊ. मग चला जास्त वेळ न वाया घालता सुरू करूया आज दिवाळीची खास रेसिपी, तेच म्हणजे पुरणपोळीची
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे हरभऱ्याची डाळ. बघा वाटीने घेतलेले आहे, 2 वाट्या डाळ घेतलेले आहे. बघा या वाटीनं 2 वाट्या डाळ घेतलेले आहे. आता डाळ स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पाणी ओतूया. 3 गलस पाणी ओतले बघा ह्या गलसानं. थोडंसं ओतूया तेल, थोडंसं टाकायचं मीठ, थोडंसं टाकायची हळद. हळदीनं रंग खूप छान येतोय. आता झाकण लावून 4 शिट्ट्या करूया. आता आपण डाळ शिजूस तर पीठ मळून घेऊया, म्हणजे पीठ बी मऊ होतंय आपलं. तर इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मळू शकताय अंदाजानं आपल्या, म्हणजे जास्त झालं तर चपात्या बी बनवू शकताय. तर पीठ चाळून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकूया. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. थोडीशी टाकायची हळद. छान असं मिक्स करूया पिठाला पहिलं, म्हणजे चौकड हळद लागेल. हळदीने कलर खूप छान येतोय, बघा एकदा करून. आता थोडं थोडं पाणी ओतून मस्त असं मऊ पीठ मळून घेऊया. बघा मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं आणि नंतर ना असं थोडं थोडं असं पाणी लावून का नाही मऊ असं मळून घ्यायचं पीठ.
ह्या पद्धतीनं पीठ बघा छान असं मळलं गेलेलं आहे. थोडंसं असं वरनं लावायचं पाणी, घट्टच आहे बघा, जास्त पातळ नाही केलेलं. आता आपल्याला ठेवायचं एक तासभर. तर आता झाकण लावून ठेवूया ह्याला चांगलं गच्च असं, आणि मुरलं जातंय पीठ चांगलं. तर चला बघूया डाळ शिजल्या का. शिट्टी सगळी गेलेली आहे बघा. शिट्टी गेल्यावरच हे करा. तर बघूया डाळ शिजल्या का. तर मस्त असे शिजले आहे बघा. हे पहा कशी मस्त शिजलेली आहे डाळ. आता एका चाळण ठेवलेली आहे इथं, खाली एक बुट्टी ठेवली त्याच्यावर अशी चाळण ठेवायची. आता हे जी कटाची आमटी बनवायची ह्याच्या खालच्या हे जी पाण्याची, आमच्याकडे इडूनी म्हणतात बघा ह्याला. आता थोडंसं हलकंसं गरम पाणी करून घेतलंय, त्याच्यावर वतू या पाण्यावर, ही डाळीवर पाणी, म्हणजे जितनी आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे तेवढं पाणी वापरू शकताय तुम्ही. तर मी एवढी काढलेली आहे बघा. आता या अजिबात फेकायचं नाही, ह्याची कटाची आमटी खूप छान होते. आता इथं ठेवलेलं आहे कढाई. आता इथं गूळ घेतलेला आहे बघा किसून, 2 वाट्या गूळ आहे. तर मोजून दाखवते तुम्हाला. हे बघा एक वाटी घेतलेली आहे, ही एक वाटी घेतलेली आहे बघा, किसून घेतलेला आहे, म्हणजे लवकर ही होतंय, विरघळतंय लवकर. आता ही डाळ घेतली बघा, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि थोडीशी एवढी डाळ ठेवायची आपल्याला कटाच्या आमटीला. आता मिक्स करून घेऊया गूळ आणि डाळ. आता हे गुळाला बघा कसं सगळं पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जेवण पात्र आटत नाही तोवर पात्र असं हलवतच शिजवून घ्यायचं. तर बघा गुळाचं पाणी किती सुटलं होतं, आता थोडं थोडं आटत यायला लागलेलं आहे. असं पूर्ण हलवत सारखं आटवून घ्यायचं बघा, नाहीतर करपतंय खाली. सारखं हलवायचं, सगळं आटवून घेते आता. बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे गुळाचं, जेवढं सुटलं होतं तेवढं बघू शकताय तुम्ही. आणि कसं घट्ट झालेलं आहे आता बघा, आता मस्त असं घट्ट झालेलं आहे. असं वाटतंय थोडंसं पातळ, खरं थंड होईल तसं हे घट्ट होतंय. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि हलकंसं थोडंसं थंड करून घेऊया. मग याला आपण दाखवते पुढं काय करायचं ते. तर थोडंसं हलकंसं थंड झालेलं आहे बघा, जास्त बी थंड करायचं नाही, लगेच वाटायला घ्यायचं, नाहीतर लई थंड करून तुम्ही वाटायला घेतला तर बारीक होत नाही अजिबात.
तर इथं घेतलेलं आहे चाळण, खाली एक बर्तन ठेवायचं, काय बी पातेल ठेवा काय बी. आता एक गलास घेतलेला आहे, गलसानं असं घासायचं बघा, म्हणजे पोळत बी नाही, असं बारीक करायचं. थोडं थोडंसं घेऊन वाटायचं, म्हणजे लगे पडतंय बी खाली. तर बघा कसं खाली पुराण पडलेलं आहे. आता सगळं असंच करून घेते. पुराण वाटून घेतलं बघा आणि एका ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. मस्त असं पुराण झालंय बघा आपलं किती, आणि अजिबात दमवलं नाही का तर मऊ आपण शिजवून घेतली होती डाळ, त्या पायी लगेच हे झालेलं आहे बघा किती घट्ट मस्त झालेलं आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. पीठ बघूया आपलं भिजलंय का, तर पीठ बी आपलं छान असं भिजलेलं आहे बघा कसं. आणि एकदा मळून घेऊया आपण. आता एक कॉटनचा कपडा बांधून घेतलाय बघा पळपुटाला, म्हणजे पोळ्याला चिटकत नाही जास्त. आणि पीठ बी छान मळलेलं आहे. आता थोडासा एक गोळा तोडून घेऊया. हे पाय एवढा एक लिंबू एवढा गोळा तोडून घ्यायचा, वाळ्या पिठात बुडवायचा आणि ह्या पद्धतीनं दाखवल्या पद्धतीनं असं गोल करून घ्यायचं बघा असं, म्हणजे ह्याच्यात आपल्याला पुराण भरायचं आहे. हे पहा असं तर पुराण घेतलेला आहे, त्याचा बी असा गोल गोळा बनवायचा या पद्धतीनं, ह्याला बंद करून घ्यायचं. हे पहा असं किती छान व्हायला आलंय बघा. पीठ छान भिजलं का नाही मस्त अशा पोळ्या होते त्या. त्या दाखवलेल्या पद्धतीनं बंद करून घ्यायचं. बघा मस्त झालेला आहे. आता वाळ्या पिठात बुडवूया आणि लाटूया. तर लाटूया, दोन्ही साईडनं फिरवत लाटायचं बघा.
मस्त अशी लाटायला लागलेले आहे, फिरवून फिरवून लाटायचे. बघू शकताय चौकड पुरण असं पसरायला लागले आपलं. बघा मस्त अशी पोळी लाटून झालेली आहे. गॅसवर ठेवलेला आहे तवा बी आपला चांगला गरम झालेला आहे. थोडंसं तेल, तर आता पोळीला फिरवून घेऊया. वरनं जरा तेल लावायचं, फिरवून घेऊया. दोन्ही साईडने तेल लावायचं. बघा मस्त आपल्या पोळ्या फुगायला लागलेल्या आहेत. कशा टम्म फुगायला लागलेत बघा. गव्हाचं पीठ खूप छान मळलं की नाही पोळ्या मस्त होते त्या. दिसायला बी बघा काय भारी दिसायला लागले त्या. कलर काय मस्त आलेला आहे पोळ्यांना. छान दोन्ही साईडने तेल लावून का नाही छान असं भाजून घ्यायचे. बघा मस्त भाजलेले आहे, काढून घेऊया. दुसरे बी बनवायला आल्या पोळी. बघा अजिबात कुठं फुटलेलं नाहीत काय नाही, मस्त व्हायला लागले त्या पोळ्या आपल्या. पुरण पीठ छान मळलं गेलेलं आहे. बघा असं लाटायचं दाखवल्या पद्धतीनं. बघा गोल अशी लाटून झालेली आहे पोळी. आता वर थोडंसं तेल टाकायचं. आता फिरवून घेऊया. बघा मस्त अशा फुगायला लागलेल्या आहेत पोळ्या. दोन्हीकडनं तेल लावायचं पोळ्या शेणला. बघा कशा टम्म दिसायला लागल्या त्या ना.
छान भाजली गेलेली आहे, काढून घेऊया. बघा काय भारी पोळ्या व्हायला आल्या त्या मस्त अशा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.